आहे ना?
हंड्रेड पर्सेंट कॉटन आहे. म्हणजे इवन हे पण कॉटन आहे.
हे कॉटन, हँडलूम कॉटन.
अच्छा, हँड
हातापासून बनवलेली असते. आतमध्ये डॉक्टर फोम असतो, पाठीला कमरेला त्रास होत नाही.
ग्लासांमध्ये कोणताही ग्लास घ्या, तीनशे रुपयाला आहे हा.
प्लस हे ब्राईडसाठी ओटीचं.
तुम्हाला याच्या वेगवेगळे प्रकार तुम्हाला याच्यात बघायला मिळतील.
येस, रिव्हर्सिबल आहेत. फक्त जे लोक स्लीवलेस वापरत
शेल आहे आणि त्याला मोती लावलेले आहेत.
खूप अनकॉमन असं पीस आहे, हे सहसा नाही दिसत.
हे नवीन कलेक्शन आहे प्युअरली.
खूप वेगळं. तर हॅलो गाईज, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आपण ठाण्यामध्ये आलेलो आहे. ठाण्यामध्ये घंटाळी मैदान आहे. या घंटाळी मैदानामध्ये युनिव्हर्सल ट्रेड एक्सपो तर्फे ठाणे चैत्रोत्सव असं प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. ठाण्यातील कलेचा, संस्कृतीचा, परंपरेचा उत्सव तो म्हणजे चैत्रोत्सव. तो आपल्याला इकडे घंटाळी मैदानामध्ये दहा दिवसासाठी इकडे भरवण्यात आलेला आहे आणि याची तारीख आहे दहा एप्रिल ते वीस एप्रिल, असं दहा दिवसासाठी हा प्रदर्शन इकडे भरवण्यात आलेला आहे. आणि याची वेळ आहे सकाळी अकरा वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत. ठाणा स्टेशनवरून आहे ना पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्स वरती आहे ना घंटाळी देवी मंदिर आहे. या घंटाळी देवी मंदिराच्या त्याच्याच बाजूला आहे ना इकडे हे घंटाळी मैदान आहे. या मैदानामध्ये ठाणे चैत्रोत्सव भरवण्यात आलेला आहे. गृहोपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन व विक्री यांचं तिसरं वर्ष आहे. आणि आहे ना इकडे रोज लकी ड्रॉ काढला जातो आणि लकी ड्रॉ मध्ये ज्याचं नाव येईल त्याला पैठणी, मानाची पैठणी इकडे विजेत्याला देण्यात येते. तर बघा, इथे तुम्ही वरती तारीख बघू शकता, दहा ते वीस एप्रिल सकाळी अकरा ते नऊ वाजेपर्यंत. आणि काही असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करत जा, व्हिडिओला शेअर पण करत जा. आणि चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, माझं नाव स्वरूपा वाळुजकर, साशा कलेक्शन्स पुणे. आपल्याकडे सर्व प्रकारचं कॉटनचे ड्रेस मटेरियल्स अवेलेबल आहेत. स्टार्टिंग रेंज साधारण पाचशे पन्नासपासून आहे. चार मीटर, साडेचार मीटर ऑल ओव्हर असे ड्रेस मटेरियलसुद्धा आहेत आणि प्लस टॉप बॉटम ओढणी असेही वेगवेगळे प्रकार आहेत. हे सगळं दिसतंय तुम्हाला ते सगळं समर कलेक्शन आहे. कम्प्लीट बाटिक ही आमची स्पेशालिटी आहे. आम्ही सर्व प्रकारच्या कॉटनवरती बाटिक स्वतः करून घेतो आणि ते तुमच्यासाठी विक्रीला उपलब्ध करतो. हँड वॅक्स बाटिक आहे, प्लस हाताने टाय अँड डाय केलेलं बांधणीचे ड्रेस मटेरियल्स आहेत आमच्याकडे. सर्व प्रकारच्या ड्रेस मटेरियल्सची किंमत तुम्हाला आठशे, साडेआठशे, नऊशे, अगदी मॅक्सिमम बाराशेपर्यंत आणि जरा थोडेसे एक्सक्लुझिव्ह पंधराशेपर्यंत. हे कम्प्लीट आपले रेग्युलर ऑल ओव्हरचे ड्रेस मटेरियल्स आहेत. याच्यामध्ये टॉप बॉटम ओढणी असते. ह्याच्यामध्ये ऑल ओव्हर साडेचार मीटरचं कापड आहे. हे हे अजरक आहे, हे खादी कॉटन आहे, हे रेयॉन कॉटन.
हे खादी कॉटन मध्ये पण थ्री पीस मध्ये मॅम
हे खादी कॉटनमध्ये पण थ्री पीसमध्ये आहे सर, पाठीमागे लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा टॉप आहे, ही ओढणी आहे आणि हा बॉटम आहे. बॉटम वरती सुद्धा टॉपच्या कलरचं टिंज तुम्हाला दिसेल.
टेक्स्चर दिलेलं आहे खूप मस्त.
आणि तुमच्या तुम्हाला जेवढे जेवढे इथे ड्रेस मटेरियल्स लावलेले दिसत आहेत तेवढ्या सगळ्यामध्ये ओढणी आहे दोन सव्वा दोन मीटरची, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित पुरू शकते ती.
आणि आपल्याकडे मॅम साडेपाचशे पासून कितीपर्यंत आहे ड्रेस?
प्लस साडेपाचशे पासून पंधराशे पर्यंतची रेंज आहे आपल्याकडे. आणि ह्या वर्षी आम्ही खास उन्हाळी कलेक्शन म्हणून हे कफ्तान आणलेले आहेत. हे सगळे आमच्याकडच्याच बाटिकच्या कापडांचे आहेत. याच्यामध्ये तुम्हाला एक्सेल, डबल एक्सेल आणि ट्रिपल एक्सेल हे तीनही साईज एकाच ड्रेस एकाच तुम्हाला कुर्त्यामध्ये सापडतील. हे जे तीन तुम्हाला इथे शिवणी दिसत आहेत, या तीनही शिवणी एकाच याच्यावरती असतात कफ्तानमध्ये. तुमची तुमची जी काय साईज असेल त्याप्रमाणे तुम्ही उरलेल्या दोन साईजेस काढून टाकायच्या. आणि हे तुम्हाला साधारणपणे साडेआठशे आणि आठशेच्या रेंजमध्ये आहेत. साडेआठशेमध्ये तुम्हाला असे लायनिंग लावलेले वगैरे असे मिळतील, छान डेकोरेटिव्ह पीसेस. आणि हे विदाऊट लायनिंग जे आहेत हे तुम्हाला आठशे रुपयापर्यंत मिळतील. प्लस तुम्हाला उन्हाळी बोलेरो जॅकेट्स पण मिळतील, रुमाल मिळतील तुम्हाला बाटिकचे, आमच्याकडे डोक्याला बांधायला वापरतात तसे भरपूर व्हरायटी आहे. माझं कॉन्टॅक्ट नंबर आहे nine six zero four six double zero six nine six.
अ, नमस्कार. आपल्या स्टॉलचं नाव आहे सिग्मा स्टाईल परफ्युम्स. आपला स्टॉल क्रमांक आहे त्रेचाळीस. आपल्याकडे प्लॅनेट बेस्ड युनिसेक्स असे लॉंग लास्टिंग परफ्युम्स आहेत, जे अतिशय माफक दरामध्ये तुम्हाला अवेलेबल आहेत. नाईन्टी नाईन रुपयापासून ते चारशे नव्याण्णव ही आपली रेंज आहे. हे पॉकेट फ्रेंडली साईज आहे, नव्याण्णव रुपयाची अ, किंमत आहे. त्यानंतर तीस एम एल आणि पन्नास एम एल या दोन साईजेसमध्ये देखील परफ्युम्स आहेत. तीनशे एकोणतीस आणि चारशे नव्याण्णव याची किंमत आहे. हे सगळे परफ्युम्स सहा ते आठ तास कमीत कमी लॉंग लास्ट तर तुम्हाला नक्कीच मिळेल. ह्याच्यावर कपड्यांवर अजून जास्त वेळ राहतील. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की आत्ता हा अ, कडक उन्हाळ्यात तुम्हाला ह्याची लॉंग लास्टिंग खूप चांगली मिळेल, कारण की हे सगळे परफ्यूम आपण इंडियन क्लायमेटनुसार बनवलेले आहेत. भारतीय हवामाना अ, हवामानानुसार बनवल्यामुळे याची लास्टिंग तुम्हाला चांगली मिळते. सो तुम्ही इकडे आपल्या स्टॉलला व्हिजिट करा. ते खाली काही स्ट्रिप्स ठेवलेले आहेत, ह्याच्यावर आम्ही परफ्यूम ऑलरेडी स्प्रे करून ठेवले, तर तुम्ही इकडे येऊन असं फ्रेग्रन्स स्मेल करून बघू शकतात आणि तुमच्या आवडीचं अ, जे माइल्ड हवंय कोणाला, मीडियम कोणाला, स्ट्रॉंग हवं असेल तसं तुम्ही परफ्यूम चूज करू शकता. हे वेगवेगळे आपल्याकडे जवळपास पंचवीस फ्रेग्रन्स आहेत. त्या व्यतिरिक्त तुम्हाला गिफ्ट वगैरे कोणाला द्यायचं असेल तर आपल्याकडे गिफ्ट पॅक सुद्धा अवेलेबल आहे, जे आपले ऑल ओव्हर इंडिया पाच फ्रेग्रन्स सर्वात जास्त सेल आउट होतात, अ, ज्याची अमेझॉन किंवा आपल्या ऑनलाईन वेबसाईटवर पण विक्री जास्त होते, याची पाच बेस्ट कलेक्शन आपल्याला एकाच पॅकमध्ये मिळतील. हे फोर नाईन्टी नाईनला फक्त अवेलेबल आहेत. आपल्याकडे कार परफ्यूम आहेत, अत्तर आहेत. सो तुम्ही अ, इकडे येऊन अ, परफ्युम्स एक्सप्लोअर करू शकतात. या व्यतिरिक्त आणखी इन्फॉर्मेशन हवी असेल तर आपली वेबसाईट आहे W W dot Sigma Style dot com आणि ॲमेझॉनला देखील आपले प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत.
त्यानंतर आहे ना आता आपण या स्टॉलवरती आलो. इकडे आहेत ना आपल्याला लहान मुलांचे आहेत ना खूप मस्त मस्त असे फ्रॉक वगैरे अ, सगळं लहान मुलांचं मुलींचं कलेक्शन बघायला मिळतंय.
नमस्कार, मी अपर्णा संत. माझ्या ब्रँडचं नाव आहे फिलिया अपॅरेल. आमच्याकडे अगदी न्यू बॉर्न बेबीपासून ते अठरा वर्षापर्यंत किड्स वेअर एक्सक्लुझिव्हली मिळतील आपल्याला. तर त्या न्यू बॉर्नमध्ये आपण जर बघितलं तर त्यात मसलिन आहे, कॉटन आहे आणि इव्हन काही फेस्टिवलसाठी किंवा लग्न कार्यासाठी पण कपडे असतात. सो आपण सुरू करतोय मसलिनमध्ये. सो मसलिनमध्ये अगदी छोटं बाळाचं जे न्यू बॉर्न पहिलं कापड असतं ते आपल्याला मिळतं. आत्ता इथे नाही आहे, आहे पण माझ्याकडे ते. आणि हे सगळे नाईट सूट्स हे पण मसलिनमध्ये आहे. अप टू फोर इयर्समध्ये याची रेंज असते. त्याच्यानंतर कॉटनमध्ये आपल्याला याची रेंज असते एक तीनशे पासून ते मॅक्सिमम जाते ती साडेसहाशे पर्यंत, साडेसहाशे सातशे पर्यंत. त्याच्यानंतर कॉटनमध्ये फ्रॉक्स आहेत तसे, ते प्युअर हंड्रेड पर्सेंट कॉटन आहे, पण त्याला जरी पण आहे. हा कॉटनमध्ये त्याची किंमत अकराशे आहे.
त्याची काय किंमत आहे मॅम? आणि
हा कॉटनमध्ये आपल्याला पूर्ण असा घागरा चोली मिळेल. सो हा एक अराउंड तुम्हाला दहा वर्षासाठी जातो. याच्यापेक्षा लहान मुलींचे पण आहे यामध्ये.
आणि मुलांसाठी हे असे
मुलांसाठी असे आपल्याला मिळतील ट्रॅडिशनलमध्ये आणि कॅज्युअल वेअरमध्ये कॉटनचे शर्ट्स पण मिळतील अशासारखे. आता हा एक कॉटनचा शर्ट आहे आपला, अं, जयपूर कॉटन आहे हंड्रेड पर्सेंट. याची किंमत आपल्याला इथे आहे साडेचारशे पाचशे.
आणि याच्यामध्ये सायझेस सगळे आहेत
सायझेस आपल्याला मिळतील अठरा पासून ते छत्तीस पर्यंत.
आणि वेगवेगळ्या डिझाईन
वेगवेगळे design, each and every design is unique. आता तो जो मी फ्रॉक दाखवला ना त्यातलाच हा एक मोठा फ्रॉक आहे, हा अठ्ठावीस नंबर आहे. हे फ्रॉक्स आपण एक अराउंड एक वर्षापासून ते सहा सात वर्षापर्यंत मुलींसाठी शिवतो. त्याच्यापेक्षा पुढच्या मुलींसाठी मग ते कस्टमाइज होतात.
आणि ह्याच्यामध्ये हे कॉटन आहे ना पूर्णपणे,
हंड्रेड पर्सेंट कॉटन आहे, म्हणजे इवन हे पण कॉटन आहे आणि याच्या आतमध्ये आपण
म्हणजे आता गरमीच्या सीझन मध्ये लहान मुलांना असेल तर.
अगदी म्हणजे अगदी लग्न कार्यात घा घालू शकतो आपण, कारण जरी आहे पण हंड्रेड पर्सेंट कॉटन असल्यामुळे ते कम्फर्टेबल असतात. आपलं हे इनर पण त्याचं जे लाइनिंग आहे ते केम्ब्रिक कॉटनचं असतं. त्याच्यानंतर याला मागून चेन असते अशी इनव्हिजिबल चेन आणि याला रॅप राऊंड आहे हे. सो then ते जर मुलींच्या साईजप्रमाणे ते कमी जास्त होऊ शकतं आणि मागे आपण बेल्ट दिलाय म्हणजे मग ते बॉडी फिट होतं.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे colour variety
Hundred each and every frock is unique. म्हणजे आता या कॉम्बिनेशनमध्ये दुसरा बनत नाही या साईजमध्ये. सो ती आपली युएसपी पण आहे. हे पैठणीमध्ये पण आहे आपल्याकडे.
हे एक दाखव.
तर पैठणीमध्ये आपल्याला आपलं महाराष्ट्राचं ते अभिमानच आहे. तर त्यामध्ये पण फ्रॉक्स हे सेमी पैठणीमध्ये आहे, कारण की थोडंसं ते अफोर्डेबल आपल्याला करावे लागतात, प्युअर सिल्कमध्ये नाही करू शकत. सो मग अशा टाईपचे आहे.
पण ह्याची फिनिश आणि हे एकदम प्युअर असल्यासारखंच वाटतं.
हो हो, म्हणून ॲक्च्युली बरोबर आहे तुमचं, पण मी याच्यासाठी सांगते की कधी कधी काय होतं ना की प्युअर सिल्क म्हटलं की आपल्याला हा फ्रॉक खूप महाग जाऊ शकतो, जेव्हा की आता हा फ्रॉक मला साडेसातशेला विकायला परवडतो. हे असे रेग्युलर विअरसाठी लागतात आता या सीझनमध्ये, म्हणून एकदम हंड्रेड पर्सेंट कॉटन साधे सिम्पल फ्रॉक्स आहे हे फाईव्ह फिफ्टीच्या रेंजमध्ये, फाय हंड्रेड फाईव्ह फिफ्टीच्या रेंजमध्ये रेग्युलर विअर आहेत ते.
कॉटनचे आहे ना पूर्ण.
माझा नंबर आहे seven zero three nine three one three seven zero eight.
त्यानंतर आता आपण आहे ना कलावती वेव्ज या स्टॉलवरती आलो. इकडे आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आहे ना साड्यांचं कलेक्शन बघायला मिळणार आहे.
माझं ब्रँडचं नाव आहे कलावती व्ह्यूज. मी सुनीता देशमुख. माझ्याकडे विविध प्रकारच्या विविध राज्यातल्या स्पेशल असलेल्या साड्या आहेत. अ, अजरक आहे, चंदेरी सिल्क आहे, काथा स्टिच आहे, कॉटन सिल्क आहे, प्युअर सिल्क आहे.
आणि ह्या प्राइस सगळ्या लावलेल्या आहेत का मॅडम ह्याच्यावर?
हो, या सगळ्या लावलेल्या आहेत.
आपल्याकडे सुरुवात कितीपासून आहे?
पंधराशेपासून बाराशेपासून तर पाच हजारापर्यंत, आठ हजारापर्यंत साड्या आहेत.
आपली बाराशे वाली एखादी दाखवाल मला?
हो, दाखवते मी. बाराशेची ही तुम्ही जर करत असाल पिक्चर तर बघा, बाराशे ही आपण हां हां ती हँड पेंटिंगमध्ये.
अच्छा, हँड पेंटिंग मध्ये आहे का ती?
ह्या ह्या पण बाराशेच्याच आहे.
अच्छा, जरी स्ट्रीपमध्ये ना, लाइनिंग मध्ये.
लायनिंग आहे, जरी स्ट्रीप आहे. हां, लायनिंगमध्ये चंदेरी कॉटन.
अच्छा, चंदेरी कॉटन मध्ये सोळाशेची रेंज आहे ना ही?
हां, चंदेरी सोळाशेची रेंज आहे. ही जामदनी, हिची बावीसशे आहे. हे सिल्क, साऊथ सिल्क दोन हजार.
प्युअर साऊथ सिल्क मध्ये आहे ना.
हां, दोन हजार. हे कॉटन, हँडलूम कॉटन.
अच्छा, हँडलूम कॉटन मध्ये विथ ब्लाऊज पीस आहे ना मॅम?
हां. हो, विथ सगळ्या साड्या विथ ब्लाऊज पीस आहे.
खूप मस्त. आणि ह्याच्यामध्ये कलर आहेत आपल्याकडे हे का?
हो, भरपूर कलर आहेत. हो,
हे बघा, खूप कलर आपल्याला इकडे बघायला मिळत आहेत. खूप
खूप सुंदर कलेक्शन आहे आणि रिझनेबल प्राईज आहे. हे कल्याणी कॉटन म्हणून आहे कलेक्शन.
दोन हजार
फार सुंदर कॉम्बिनेशन्स आहेत.
कल्याणी कॉटन मध्ये घेतो मी ते थोडा वेळ.
कल्याणी कॉटन सोळाशे रुपये याची प्राईज आहे.
खूप मस्त.
हे कॉटन सिल्क आहे, फक्त अठराशे रुपये किंमत आहे. खूप सुंदर
आणि प्रत्येकामध्ये आपल्याला वेगवेगळी कलर डिझाईन मिळणार आहे.
कलर डिझाईन मिळत आहे.
खूप मस्त, खूप छान, एकदम युनिक कलर आहेत आणि तुमच्याकडे.
हो, आणि कलेक्शन आणि रिझनेबल प्राईज आहे. डायरेक्ट आम्ही व्ह्युअर्सकडून घेतो, त्यामुळे प्राइजेस एकदम रिझनेबल आहेत.
वारली पेंटिंग
वारली प्रिंट
खूप मस्त. हिची काय किंमत आहे मॅडम?
याची किंमत आहे अं, पंधराशे.
पंधराशे रुपये.
हे टिश्यू कॉटन आहे. टिश्यू कॉटन, हां.
अच्छा, टिश्यू कॉटनमध्ये टू फोर फाय झिरो, दोन हजार चारशे पन्नास रुपयाची रेंज.
आणि सुंदर कलर्स पण खूप छान छान आहेत. हे कॉटनमध्ये पारिजात प्रिंट.
अच्छा, हे आता समरसाठी, समर कलेक्शन खूप मस्त आहे.
समरसाठी.
म्हणजे
हे बघा,
यांची काय किंमत आहे मॅडम? बाराशे रुपये का?
बाराशे रुपये. हे बघा, याच्यात थोडी मोठी फुलं आहेत.
अच्छा, आणि हे हँड पेंटिंग आहे ना?
हो, आणि हे बघा,
याच्यावर पण हँड पेंटिंग आहे.
हँड पेंटिंग आहे. सगळ्या या बाराशेच आहे.
तर आहे ना, या स्टॉलवरती तुम्हाला कुठलीही साडी वगैरे आवडली असेल ना, तर तुम्ही यांना कॉल करू शकताय. बघा, याच्यावरती यांचा नंबर दिलेला आहे. हे बघा, या नंबरवरती तुम्ही यांना कॉल करून यांच्याकडनं माहिती घेऊ शकता आणि आपल्याला साडी इकडनं ऑर्डर करू शकता. त्यानंतर आहे ना, आता आपण या चटईच्या स्टॉलवरती आलो. इकडे ना आपल्याला फोल्डिंग गाद्या वगैरे बघायला मिळत आहेत.
हे फोल्डिंग चटई आहे ना, नॅचरली गवतापासून बनवलेली असते. आतमध्ये डॉक्टर फोम असतो, पाठीला कमरेला त्रास होत नाही. कुठे ट्रॅव्हलिंगमध्ये कुठे असं घेऊन जाऊ शकता तुम्ही, असं फोल्ड करायचं आणि लाईट वेट आहे ना, ट्रॅव्हलिंगला वगैरे पिकनिकला कुठे घेऊन जा. ही वॉशेबल चटई, याला वॉश केलात तर रशीवरती बांबूवरती या पद्धतीने असं सोडून द्यायची, पूर्णपणे पाणी निघून जातं. तीन ते चार तासापर्यंत ती वाळली जाते. कुठे ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे ह्याचं प्रॉब्लेम काय, गरमीतून तुम्हाला थंड, थंडीतून गरम हा प्रकार येतो आपल्यामध्ये. याच्यामध्ये तुम्हाला साईज पण येते, मोठी साईज पाहिजे असेल तर मोठी पण भेटणार अशी तुम्हाला. पाच बाय साडेसहा येणार बघा. अशी तुम्हाला दोन ते तीन माणसासाठी येऊ शकते बघा
अच्छा, ही खूप मोठी.
असं. आणि वॉशेबल सेट येणार तुम्हाला. आता घरामध्ये आता तुम्हाला आसन वगैरे पाहिजे पूजापाठसाठी वगैरे, ते असं आसन पण येणार बघा पूजापाठसाठी वगैरे.
हे कितीला असेल?
हे दोनशे रुपयाला येतं आसन पूजा.
आणि ह्याच्यामधल्या सायझिंगची प्राइस सांग ना मला.
ही अठ्ठावीसशेला पाच बाय साडेसहा येते.
हा, आणि ह्याच्यापेक्षा छोटी साईज आहे ती
हां, अठ्ठावीसशे रुपयाला येते ते. तीन बाय सहाला येते, अठराशेला येतं, तीन बाय सहाला येतं.
अठराशे रुपयाला.
तर आपल्या घरामध्ये तुम्हाला ते असं कवर येणार बघा. तुम्हाला आसन वगैरे पाहिजे, ते आसन आहे जेवायला वगैरे बसण्यासाठी वगैरे, हे असं आसन येतात. हे दोनशे रुपयाला येतं आसन, सिंगल आसन. आणि ही फोल्डिंग चटई येते बघा, आपल्या एक, एक माणसासाठी येणार. आपल्या ट्रॅव्हलिंगला वगैरे कुठे असं गेलात, हे बघा. ही लहान साईज आहे, बॅगमध्ये वगैरे पण तुम्ही घेऊन जाऊ शकता कुठेही, एक माणसासाठी येणार.
हे कितीला आहे दादा? आणि
हे सिक्स फिफ्टीला येते
सहाशे पन्नास रुपये. आणि आपल्याकडे याच्यामध्ये कलर वगैरे सगळे मिळतील ना सगळ्यामध्ये?
असं आहे. कलर भेटणार सर्व. हो, हे नॅचरल गवतापासून बनवले असते असं आहे. हे पूर्वी लोक जे वापरायचे मातीच्या घरामध्ये ते प्रोडक्ट येतं असं आहे ते. त्याच्यामध्ये पर्स वगैरे बनवलेले आहेत बघा असं आहे. हे फाय हंड्रेडला येतं आणि वॉशेबल येतं, कशी तुम्ही वॉश करू शकता तुम्ही. कवर बघा
खूप मस्त आहे, एकदम चांगल्या क्वालिटी, जाड क्वालिटीमध्ये आहे.
हे गवतापासूनच बनवले ते.
खूप मस्त. ही कितीला आहे दादा?
हे फाय हंड्रेडला आहे ते.
तुझा नंबर सांग आता.
आमचा number nine six two three three six four zero three one.
Hello, माझं नाव संचिता भानुशाली आहे. माझ्या ब्रँडचं नाव कॉपर किंग आहे. माझ्याकडे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कॉपरच्या बॉटल्स बघायला मिळतील. जसं कॉपरमध्ये हंबरमध्ये प्लेनमध्ये बॉटल आहे, स्टील विथ कॉपर आहे आपल्याकडे, अं, मीनामध्ये बॉटल्स आहेत आपल्याकडे. तसंच आपल्याकडे पाचशे एम एलच्या आणि सातशे पन्नास एम एलमध्ये बॉटल्स आहेत. अं, ह्या आपल्या सगळ्या ह्या रेंज आहे ते बाराशे पन्नासची आहेत, फक्त ही पंधराशे पन्नासमध्ये. ही स्टील विथ कॉपर आहे आतमध्ये.
अच्छा, आतमध्ये कॉपरची आहे ना पूर्ण?
हां, आणि ह्या सगळ्या आपल्याकडे बारा तेराशे पन्नासमध्ये आहेत.
तेराशे पन्नास आहे.
पन्नास, हां.
अच्छा, आणि ही जी महाराजांची आहे ती?
महाराजांची आहे ती साडेआठशेला आहे. अं, तसंच आपल्याकडे कांसाची थाली आहे, प्युअर कांसामध्ये थाली आहे, अडीच किलोच्या वरती वजन आहे याचं. ह्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण सेट येणार, वाटी, ग्लास, प्लेट, चमचा. आणि जर तुम्हाला सिंगल पीस पाहिजे असेल तर सिंगल पीस पण मिळणार. तसंच आपल्याकडे मसाल्याचा डब्बा आहे.
सात पीस आहेत ना याच्यामध्ये?
हो, सात पीस आहेत.
ह्याची किती किंमत आहे मॅम?
हा साडेतीन हजाराचा आहे, प्लस ह्याच्यावर टेन पर्सेंट डिस्काउंट दिलं जाईल. तसंच हे मा कास्याचे मसाजर आहेत आपल्याकडे वेगवेगळ्या. तसेच हे इलेक्ट्रॉनिकवर पण मसाजर आहे आपल्याकडे.
ही कास्य वाटीचं मसाजर आहे ना, पायाला वगैरे करणार.
कास्य वाटीचे, हो हो, पायाला करण्यासाठी.
खूप मस्त. याची किती किंमत आहे मॅडम?
हे पण साडेतीन हजार आहे, ह्याच्यावर पण तुम्हाला टेन पर्सेंट डिस्काउंट दिलं जाईल. प्लस कांसाचा कास्याचा आपल्याकडे कोंब आहे, गुवाशा आहे, रोलर आहे, फेस रोलर आहे, कास्याची वाटी आहे. हे सगळं आपल्याकडे कास्याचे मसाजर आहेत. तसेच आपल्याकडे ग्लास आहेत वेगवेगळ्या प्रकारामध्ये. अं, वाती, हे चावीवाला दिवा आहे स्मॉलमध्ये, बिगमध्ये.
सांगा आपली रेंज.
ग्लासांमध्ये कोणताही ग्लास घ्या तीनशे रुपयाला आहे, हा कोणता पण घ्या पाचशे रुपयाला आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे टेबल पॉट आहेत, ॲपल टेबल पॉट आहे, प्लस आपल्याकडे जार आहे.
याची किती किंमत आहे मॅम जारची?
हा बावीसशेचा आहे. जार आहे आपल्याकडे. गिफ्ट सेट्स आहेत आपल्याकडे. कोणाला जर लग्न सराई चालू आहे तर एक ग्ला दोन ग्लास आणि वन लिटर बॉटल येते गिफ्ट सेटची, अठराशे पन्नास किंमत आहे त्याची. माझा नंबर आहे eight two zero eight nine five one three double six. आम्ही कुरिअर सेवा पण देतो तुम्हाला.
त्यानंतर आहे ना आता आपण या नुपूर कलेक्शन स्टॉलवरती आलो. इकडे आहेत ना आपल्याला खणापासून बनवलेले, त्यानंतर पैठणीपासून बनवलेले आहेत ना असे खूप सारे आहेत ना आपल्याला इकडे वॉलेट, त्यानंतर टेबल क्लॉथ असे खूप सारे प्रोडक्ट इकडे बघायला मिळत आहेत.
नमस्कार, नुपूर कलेक्शनमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्याकडे हँडमेड व सगळ्या व्हरायटीज आहेत. हे कमलासन फोर हंड्रेड ते फोर फिफ्टीपर्यंत आहे. केळीचं पान टू फिफ्टी ते थ्री फिफ्टीपर्यंत तुम्हाला मिळून जाईल.
अच्छा, याच्यामध्ये सायझेस आहेत ना वेगवेगळ्या?
हां, ह्याच्यामध्ये साईजेस आहे स्मॉल, मीडियम आणि बिग. हे समई आसन आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही कलश, अ, देवीचे वगैरे मूर्ती ठेवून मूर्ती ठेवू शकता. यामध्ये खूप व्हरायटीज आहेत, कलर कॉम्बिनेशन पण आहे या. आणि हे पैठणीचे आहेत, हे पण वन फिफ्टीमध्ये तुम्हाला कलर सकट मिळून जातील. प्लस हे ब्राईडसाठी ओटीचं आहे, ओटी बॅग आहे, ही तुम्हाला फोर फिफ्टीपर्यंत मिळून जाईल.
अच्छा, त्यामध्ये पण वेगवेगळे कलर आहेत ना, म्हणजे साडीला मॅच वगैरे करून घेणार.
ह्याच्यामध्ये हा हा वेगळं. हो होय होय. हे पैठणी क्लचेस आहेत, स्लिंग बॅग आहेत ह्या पैठणीच्या.
अच्छा, स्लिंग बॅग
फाय फिफ्टीपर्यंत भेटून जाईल तुम्हाला.
फाय फिफ्टी.
खणामध्ये पण खूप साऱ्या बॅग आहेत, ह्या तुम्हाला फोर फिफ्टी ते सिक्स हंड्रेडपर्यंत मिळून जातील. खणामध्ये खण प्लस पैठणी बॅग पण आहे. परत हे पाउचेस आहेत, हे तुम्हाला टू हंड्रेड टू फिफ्टीमध्ये भेटून जातील.
आणि हे साडी कवर आहे ते,
हे साडी कवर, हे खणाचे आहेत आणि अजरक कॉटनचे आहेत. हे हे तुम्हाला फोर फिफ्टी फाय फिफ्टीपर्यंत मिळून जाईल.
आणि ते मागे तोरण लावलेलं आहे, तोरण कितीला आहे?
हे तोरण फाय फिफ्टी आहे.
अच्छा, फाय फिफ्टी.
हां.
कोणतं पण का त्यातलं? हे बघा, हे त्यांचं कार्ड आहे, याच्यावरती यांचा नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला कुठलं पण प्रोडक्ट हवा असेल तर तुम्ही यांना कॉल करून मागवू शकता. त्यानंतर आहे ना, आता आपण परिमल क्रिएशन पुणे या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आहेत ना आपल्याला खूप सारे युनिक प्रोडक्ट बघायला मिळत आहेत. तर मॅडमकडनं आपण थोडीशी माहिती घेऊया.
नमस्कार, माझं नाव मीनल आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव परिमला क्रिएशन, पुणे इथून मी आलेली आहे. आज खास यावेळेस चैत्र स्पेशल एक्झिबिशनमध्ये मी आज आपले समर स्पेशल साड्या आणलेल्या आहे. या प्युअर कॉटनमध्ये आहे. तुम्हाला याच्या वेगवेगळे प्रकार तुम्हाला याच्यात बघायला मिळतील. या साडेआठशेपासून आपल्याकडे साड्यांची रेंज स्टार्ट आहे आणि ह्या प्युअर कॉटनमध्ये आहेत.
अच्छा, खूप व्हरायटी आहे ना त्यामध्ये.
त्याच्यानंतर कलमकारी, हो कलमकारी, आणि या सगळ्यांमध्ये एक मीटर बरोबर ब्लाऊज पीस मिळणार. हे कलमकारीची पण सुद्धा आपल्याकडे ए वन थाउजंडची रेंज आहे आणि एक मीटर ब्लाऊज मिळणार. त्याच्यानंतर हे स्पेशल जामदानी स्पेशल हँड वेविंगमध्ये या साड्या येतील. याच्यामध्ये हा सिंगल कलर आहे आणि हे सगळं हँड ओव्हनमध्ये येईल. तसेच लिनन जमदानी,
खूप
डोला सिल्क, ही आता सध्याच्या लेटेस्ट म्हणजे लेडीजच्या आवडीच्या साड्या आहेत या. डोला, मोडाल. त्याच्यानंतर या आपल्या मर्स, हो अगदी अगदी मोडालसाठी सहज तुम्ही वापरू शकता.
हे मोडाल कलेक्शन वगैरे हे ऑफिस वेअर साठी वगैरे खूप.
त्याच्यानंतर आता समरसाठी या मर्सडाईज कॉटनमध्ये या साड्या आणलेल्या आहेत. या सगळ्या वेविंग मधल्या साड्या आहेत. या तुम्ही रोज ऑफिससाठी वापरू शकतात. अतिशय लाईट वेट असतात.
त्याची किंमत किती आहे मॅम? आणि
याची टू थाउजंड येणार. त्याच्यानंतर ह्या मसलिन जकार्डमध्ये एक नवीन प्रकार मी घेऊन आलेली आहे. या चार रंग पेस्टल शेडेड मध्ये या साड्या आहेत आणि त्याला एक मीटर हे ब्लाऊज मिळणार. हाही आता नवीन प्रकार आहे.
अच्छा, हा ब्लाऊज पीस आहे का त्याच्यावरती?
हो हो, एक मीटर आहे आणि सगळ्या लाईट वेट साड्या आहेत.
खूप.
जे माझ्या मैत्रिणींना याची पण टू थाउजंडमध्ये तुम्हाला मिळणार.
ह्याची किंमत किती आहे मॅम? आणि टू थाउजंड.
तसेच आपल्याकडे ड्रेस मटेरियल आहे, मिक्स मॅच कलेक्शन किंवा काश्मीरी वर्कमध्ये प्युअर कॉटन तुम्हाला पंधराशे पासून सुरुवात आहे. मध्ये तुम्हाला फुल वर्कमध्ये हे पूर्ण प्युअर कॉटनमध्ये असं मिळणार आहे. साडेसात मीटर असा हा सूट राहणार आहे.
अडीच मीटर टॉप, अडीच मीटर बॉटम आणि अडीच मीटर दुपट्टा. याच्यात तुम्हाला कलर एक्झॅक्टली त्याच्यामध्ये.
हे आता समर कलेक्शन मध्ये हे खूप सुंदर आहे.
तसंच माझं हे मिक्स मॅच कलेक्शन स्पेशल, म्हणजे माझी स्पेशालिटी मिक्स मॅच कलेक्शनमध्ये हे हँडलूम वेविंगमध्ये टॉप, बॉटम आणि हा ऑर्गेन्झाचा दुपट्टा. तसंच हे तेवीसशे पन्नासच्या रेंजमध्ये.
ह्याची किती किंमत आहे मॅडम?
तसंच एक लेटेस्ट नवीनमध्ये म्हणजे हे टिश्यू लिननमध्ये मिळणार आहे आणि हे कांजीवरम बॉर्डर. हे म्हणजे तुम्हाला खूप अनकॉमन असं पीस आहे, हे सहसा नाही दिसत. याच्यात तुम्हाला दोन तीन कलर मिळतील.
आणि त्याची रेंज काय मॅम?
याची फाईव्ह थाउजंडची रेंज आहे. तसंच हे माहेश्वरी टिश्यूमध्ये आहे, हे साडेतीन हजार. म्हणजे ज्या माझ्या काही मैत्रिणींना थोडंसं हटके असं कलेक्शन पाहिजे असतं त्यांच्यासाठी नक्कीच त्यांना इथं व्हरायटी बघायला मिळणार आहे. हे पण एक मलई कॉटन आहे, हे समरसाठी परफेक्ट कॉटन आहे, एकदम सॉफ्ट आहे आणि हा चंदेरी मुकेश वर्कचा दुपट्टा आहे. माझा नंबर आहे double nine two three two six eight two seven five.
हा, नमस्कार. आपला इथे देवगड पेस्ट कंट्रोल म्हणून स्टॉल आहे. पालींसाठी स्प्रे, झुरळांसाठी आहेत, मुंग्यांसाठी, उंदरांसाठी, ढेकणांसाठी औषध आहेत, मच्छरांसाठी स्प्रे आहेत. हे सगळे two eighty five M R P discount करून दोनशेला आहेत. कॉक्रोचसाठी जेल पेस्ट आहे, कलर फिक्सर आहे, स्टेन रिमूव्हर आहे, कारमध्ये लावण्यासाठी रॅट टॅबलेट्स आहेत, हर हर्बल आहेत, काही त्रास होत नाही. Nine six double nine zero three eight double seven four.
Hello, hi, नमस्कार. मी अनिष्का. आर्ना बुटीक हे माझ्या ब्रँडचं नाव आहे. बुटिक्स आहेत माझे पुणा, ठाणा, पनवेल आणि आत्ता रिसेंटली you एईला ओपन केलेत. बरं, माझ्याकडे युनिक आयटम असे आहेत की हे बघा, हे रिव्हर्सिबल टॉप आहे आपल्याकडे. रिव्हर्सिबल म्हणजे टू साईड, तुम्ही आतून पण वेअर करू शकतात, बोथ साईड. येस, ह्याच्यात आपल्याकडे सायझेस ट्रिपल एक्सेल पर्यंत आहेत. भरपूरसे डिझाईन्स आहेत आपल्याकडे, प्रिंट्स खूप अवेलेबल आहेत. ओके, नेक्स्ट याच कॉन्सेप्टमध्ये म्हणजे टू वे कॉन्सेप्टमध्येच आपल्याकडे वन पीस सुद्धा आहे. म्हणजे हा वन पीस तुम्ही बोथ साईड वापरू शकतात अगेन.
आपण वन पीसच आहे ना?
येस, हे बघा, तुम्ही असा यूज करा किंवा मी आतली पण दाखवते आणि असाही यूज करा, दोन्ही ह्याच्यात. आणि प्लस माझ्याकडे खूप सारे क्लायंट्स असे बोलत होते की आम्ही स्लीवलेस नाही वापरत, तर जे लोक स्लीवलेस नाही वापरत त्यासाठी आपल्याकडे स्लीव्समध्ये आहेत.
हे स्लीव्हजमध्ये वन पीसच आहे.
येस.
हे पण रिव्हर्सेबल आहे.
येस, रिव्हर्सिबल आहेत. फक्त जे लोक स्लीवलेस वापरत नाही त्यांच्यासाठी आम्ही स्लीव अटॅच केलेले आहेत, तेवढाच फरक.
आणि याची किती प्राइस आहे?
पाचशे. वन पीसची फाय हंड्रेड आहे आणि टॉप्सची आपल्याकडे तीनशे आहेत. आणि बाकी मग आपल्याकडे शॉर्ट कुर्ती, लॉंग कुर्ती ह्या आहेतच. अशा कॉटनमध्ये कुर्तीज आहेत, शॉर्ट, लॉंग.
शॉर्ट कुर्ती कितीला आहे ते?
हे तीनशेला आहेत. शॉर्ट कुर्ती, लॉंग कुर्ती आपल्याकडे दोन्ही तीनशेला आहेत. म्हणजे तुम्ही काहीही घ्या आणि सायझेस अगदी फोर एक्स एल पर्यंत आहेत. फोर एक्स एल पर्यंत आपल्याकडे सायझेस आहेत, त्यामुळे आणि तीनशेलाच आहेत. हे बघ, नंबर माझा nine three two four one nine one five six seven.
त्यानंतर आहे ना आता आपण सावी आर्ट्स या स्टॉलवरती आलो. इकडे पूर्ण आपल्याला आहे ना हँडमेड स्टोनची ज्वेलरी बघायला मिळते या स्टॉलवरती.
नमस्कार, माझं नाव प्रज्ञा, ब्रँड नाव अ, सावी आर्ट्स. माझ्याकडे सेमी प्रेशस स्टोन्स, शेल पर्ल्स आणि फ्रेश वॉटर पर्ल्सची ज्वेलरी आहे. अ, मी थोडक्यात सांगते, म्हणजे जशी सेमी प्रेशस स्टोन्स आहेत, हे हे मल्टी कलर आहे. हे सगळ्या आउटफिटवर आपला हे जाईल. ह्याच्यामध्ये थोडं ला लॉंग हवं असेल तर हे असं लॉंग हे आहे. ह्याची रेंज स्टार्ट होतीये सेवन फिफ्टीपासनं. ह्याच्यात पण एक दहा बारा कलर्स माझ्याकडे आहेत. हा एक प्रकार आहे. हे विथ पेंडंट्स आहेत. ह्याच्यात पण बरेच ऑप्शन्स आपल्याला अवेलेबल आहेत. हे सगळे सेमी प्रेशस स्टोन्स आहेत. असे हे दोन पदरी असं पण आहे.
याची किती किंमत आहे मॅम?
अ, हे बाराशे. नंतर अ, हे आहेत, हे शेल आहे आणि त्याला मोती लावलेले आहेत. हे क्रिस्टल आहे. येस, नॉर्मली सेवन फिफ्टीपासून स्टार्ट आहे ते हजार बाराशे असं आहे. नंतर अ, हे जे आहे ती मंगळसूत्र आहे डेली वेअरसाठी. ही आपली एडी अमेरिकन डायमंडची मंगळसूत्र ही तीनशेपासून स्टार्ट होत आहेत. ही फाईव्ह हंड्रेडला आहेत. नंतर ही पण विथ इयरिंग्स येणार. हे ब्रासचे मणी आहेत, त्याला ही पॉलिश केलेलं आहे. ही फोर हंड्रेड रेंज आहे. नंतर हे शेलपर्ल्स आहेत. हे पण अ, एक पंधराशेपासनं हे स्टार्ट आहेत. सगळे विथ इयरिंग्स येणार. हे अ, तुमचं ब्रासवरती गोल्डन आणि सिल्वर मायक्रोप्लेटिंग केलेलं आहे. नंतर हे शेल पर्ल्स आहेत.
आणि ह्या नथी आहेत का मॅम?
ह्या नाही, हे इयरिंग्सच आहेत.
अच्छा,
हां, हे नॉर्मली मोतीमध्ये, पण हे मी आता क्रिस्टलमध्ये केलेत. सो सगळे स्टोनमध्ये आहेत आपल्याला. ओके, नंतर माझ्याकडे फ्रेश वॉटर पर्ल्सचं कलेक्शन आहे. हे मी विथ सर्टिफिकेट देणार. मग काही ब्रेसलेट आहेत. नंतर क्रिस्टलच्या बँगल्स आहेत. इयरिंग्स आहेत. हे टू हंड्रेडपासून स्टार्ट आहेत, पण सगळे एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आहे. मदर ऑफ पर्ल्सचे आहेत की काही स्टोन्सचे आहेत, अमेरिकन डायमंड आहेत. येस, माझा number nine three two one eight nine zero five double two.
Hello, नमस्कार. माझं नाव अ, तृप्ती दहीवाले आणि माझा ब्रँड नेम आहे वल्लभा फाईन आर्ट ज्वेलरी. आपल्याकडे हे सगळं असं चिंचपेटी, तन्मणी, अ, हे बघा.
आपल्याकडे प्रोडक्ट मॅम कितीपासून स्टार्टिंग आहे?
माझ्याकडे हंड्रेडपासून स्टार्टिंग रेंज आहे, हंड्रेडपासून स्टार्टिंग रेंज आहे.
हंड्रेड रुपीजपासून.
हे सगळे तन्मणीचे वेगवेगळे डिझाईन्स आहेत. हे अमेरि ट्रेडिशनल, हे बघा, सगळे युनिक डिझाईन्स माझ्याकडे बघायला मिळतील तुम्हाला.
हे बघा, हां एकोणीसशे.
याची प्राइस किती मॅम? एकोणीसशे पंच्याहत्तर.
हां, हे सगळे तुम्हाला म्हणजे ह्याचं पॉलिश वगैरे खराब होत नाही. नंतर हे सगळे अमेरिकन डायमंड्समध्ये इयरिंग्ज, नेकलेसेस वगैरे आहेत, अँटिकमध्ये आहेत. हे बघा, हे सगळे अँटिक लुकमधले नेकलेस आहेत. हे आता वेडिंग से सीझन चालू आहे तर त्याच्यासाठी
हां, त्याच्यात हे
हे बघा, हा एक ठुशीचाच प्रकार आहे पण थोडीशी वेगळ्या प्रकारची ठुशी आहे. चोकर म्हणून पण छान दिसेल.
त्याची किती किंमत आहे मॅम?
हे हे थोडंसं जरा अठ्ठावीसशे एकोणतीसशे अशा रेंजमध्ये आहे. मोत्याचे हे आहेत, झुमके आहेत. ह्याच्यामध्ये थ्री फिफ्टीपासूनची स्टार्टिंग रेंज आहे. आता इथे झुमक्यांमध्ये दोन प्रकार आहेत. हे वन ग्रॅममधले आहेत आणि हे थोडेसे स्टार्टिंग रेंज फिफ वन फिफ्टी हंड्रेडपासूनचे आहेत इयरिंग्स. हा एक वेगळा प्रकार आहे मंगळसूत्रांचा. हे साऊथमधले पॅटर्न्स आहेत.
अच्छा,
हे नवीन कलेक्शन आहे प्युअरली युनिक ह्याच्यामध्ये.
खूप वेगळं युनिक कलेक्शन आहे. यांची रेंज कशी आहे मॅम?
ह्याच्यामध्ये सिक्स फिफ्टी विथ इयरिंग्ज आहेत. हे six fifty, हां सेवन फिफ्टी सिक्स फिफ्टी.
अच्छा, six fifty with ear.
आता हे पण अँटिक नेकलेस आहेत. हे बघा,
Okay, खूप सुंदर.
कलेक्शन माझ्याकडे पूर्ण युनिक येतात. हे पूर्ण बँगल्सचं कलेक्शन आहे. हे जे आहेत हे सगळे आता वेडिंग सीझनसाठी तुम्हाला हे शिंदेशाही तोडे, हे कटवर्कमधले पॅटर्न्स आहेत.
अच्छा,
हे एक डिफरंट आहे, माझ्याकडे खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे पॅटर्न. हे डेली वेअरमध्ये तुम्हाला साडीवरती, ड्रेसवरती, दोन्हीवरती चालू शकतात. हे एक कलेक्शन पूर्ण वेगळं आहे. हा एक हॉट सेलिंग पीस आहे. हे चार असे बँगल्स येतात पण हातात घातले की पूर्ण गोल्डचीच बँगल दिसते ही.
आणि यांची रेंज कशी स्टार्ट होते मॅम?
याच्यामध्ये थ्री फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे, थ्री फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे.
Three fifty.
माझा स्टॉल नंबर आहे थर्टी फोर आणि कॉन्टॅक्ट नंबर ऑनलाईनसुद्धा तुम्ही कधी हे करू शकता. ऑर्डर करायचं असेल तर nine double six five double one three four one nine.
तर गाईज, तुम्ही बघितलं आज आपण हे चैत्रोत्सव पूर्णपणे एक्सप्लोअर केलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करा.